भारताच्या दौऱ्यावर आलेले जपानच्या लोकप्रतिनिधी सभागृहाचे अध्यक्ष नुकागा फुकुशिरो आणि त्यांच्या शिष्टमंडळानं काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. विशेष धोरणात्मक आणि जागतिक सहकार्यासाठी भारत आणि जपान दरम्यान सहयोगाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण क्षेत्रांबाबत यावेळी चर्चा झाली. पारंपरिक उत्पादन प्रक्रिया आणि सेमीकंडक्टर्स, विद्युत वाहनं, हरित आणि स्वच्छ ऊर्जा यासारख्या आधुनिक क्षेत्रामध्ये सहकार्य बळकट करण्याबाबत विचारविनिमय सुद्धा या बैठकीत करण्यात आला. महत्त्वाकांक्षी मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या यशस्वी आणि कालबद्ध पूर्ततेच्या महत्त्वाकडेही यावेळी लक्ष वेधण्यात आलं. व्यवसाय करण्यासाठी पूरक वातावरण आणि सुधारणा घडवून आणण्यासाठी जपानकडून गुंतवणूक आणि तंत्रज्ञान घ्यायला भारत प्रोत्साहन देत आहे, याकडे पंतप्रधानांनी यावेळी लक्ष वेधलं. भारत आणि जपान यांनी नेक्स्ट जेन अर्थात नव्या पिढ्यांमधील मनुष्यबळाचं विविध व्यापार क्षेत्रामध्ये संवर्धन आणि प्रशिक्षण करण्याबाबतचा प्रस्ताव नुकागा फुकुशिरो यांनी मांडला. या प्रशिक्षणामध्ये जपानी भाषा, संस्कृती आणि कार्यपद्धतींच्या समावेशासह खाजगी क्षेत्रातही हे प्रशिक्षण महत्त्वाचं ठरेल या उद्देशानं त्यांनी हा प्रस्ताव मांडलाय. हे प्रशिक्षित मनुष्यबळ आगामी काळामध्ये दोन्ही देशांमध्ये सेतूची भूमिका बजावेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यापूर्वी या शिष्टमंडळानं उपराष्ट्रपती जगदीप धनखड, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांची भेट घेतली आहे.